नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. बिहार निवडणुकीत महिलांना 10,000 वाटल्याने NDAचा विजय, शरद पवार यांचा दावा. मुख्यमंत्र्यांनी फेटाळली शरद पवारांची टीका, म्हणाले जो जिता वही सिकंदर, लोकांनी आम्हाला मतदान केलंय. पार्थ पवार जमीन घोटाळा, हायकोर्ट जजच्या अध्यक्षतेखाली चौकशी करा, काँग्रेस नेते वडेट्टीवार यांची मागणी. मोदी म्हणाले बिहारने जातीचे राजकारण नाकारले, जे हरले आहेत त्यांना या धक्क्यातून सावरण्यासाठी कित्येक महिने लागतील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर बीड जिल्ह्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जोरदार धक्का बसला असून पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटले आहे की मी पक्षाची विचारधारा तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत निष्ठेने व प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा प्रयत्न केला, परंतु वेळोवेळी स्थानिक पातळीवर पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये मला जाणीवपूर्वक डावलले जात असल्याने मी पक्षातील वरिष्ठ नेत्यांच्या कानावर ही गोष्ट अनेक वेळा घातलेली आहे, परंतु यामध्ये कोणताही बदल झालेला दिसत नाही. त्यामुळे मी माझ्या बीड विधानसभा अध्यक्षपदाचा व पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. आता डॉक्टर योगेश क्षीरसागर हे पुढील राजकीय भूमिका काय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. काल दिनांक 14 नोव्हेंबर रोजी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना बाजूला ठेवत बीड नगरपालिका निवडणुकीची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची सर्व सूत्रे ही शिवाजीराव पंडित यांच्या शिवछत्र परिवाराकडे देण्यात आली असून राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेले नगराध्यक्षपद हे अमरसिंह पंडित यांनी रिपाई आठवले गटाचे युवक प्रदेश अध्यक्ष श्री पप्पू कागदे यांच्या पत्नीला देऊ करण्यात आले आहे, परंतु त्यांनाही निवडणूक घड्याळ या चिन्हावरच लढवावी लागणार आहे. याबाबत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे हा प्रस्ताव पाठवला असून त्यांच्याकडून निर्णय आला की यासंबंधीची अधिकृत घोषणा केली जाणार आहे. पप्पू कागदे हे रिपाई युवक प्रदेश अध्यक्ष असून ते आजपर्यंत कोणत्याही पदाची अपेक्षा न करता समाजासाठी काम करत आलेले आहेत. ते चळवळीतील कार्यकर्ते असून प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणे हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे कागदे यांना बीड शहरात मानणारा मोठा वर्ग आहे. त्यामुळे त्यांच्या उमेदवारीचे सर्वच स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसने कागदे यांच्या रूपाने एक तगडा उमेदवार शोधल्याची चर्चा आहे. आज तरी बीड शहरात कागदे यांच्या एवढा तुल्यबळ उमेदवार शोधूनही सापडणार नाही. त्यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांचा विजय कोणीही रोखू शकणार नाही, अशी चर्चा बीड शहरात ऐकण्यास मिळत आहे. किरकोळ वादातून बायकोवर_गोळी_झाडल्यानंतर 3 महिने फरार राहून घरफोड्या करणारा कुख्यात गुन्हेगार संदीप ईश्वर भोसले वय 30 वर्षे राहणार बेलगाव तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर हल्ली मुक्काम खामगाव तालुका गेवराई जिल्हा बीड यास दिनांक 12/11/2025 रोजी बीड LCB पथकाने सिने स्टाईलने बेड्या ठोकल्या आहेत. संदीप याला पहिली मटक नावाची बायको आहे. ती बेलगाव येथे राहत असून 4 महिन्यांपूर्वी मटक, तिचा भाऊ आणि संदीप हे दुसऱ्या बायकोकडे शीतलकडे खामगावला आले होते. यावेळी त्यांच्यात वाद होऊन गोळीबार झाला आणि शीतलच्या कमरेत गोळी लागून ती गंभीर जखमी झाली. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झाला होता. संदीप भोसले हा पोलीस अभिलेखावरील आरोपी असून त्याच्यावर 20 पेक्षा जास्त गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर मकोकाप्रमाणे कारवाई करण्यात आली होती. त्यामुळे पोलीस त्याचा कसून शोध घेत होते. शुक्रवारी तो शीतलला भेटायला येणार असल्याची माहिती बीड एलसीबीचे PI Shri Shivaji Bantewade यांना मिळाली. त्यावरून LCB पथकाने गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन फाट्यावर सापळा लावला. संदीप व त्याचा लहाना भाऊ भगवान हे दोघेही एका हॉटेलवर जेवणाचे पार्सल घेण्यासाठी आले असता पोलीस दिसताच त्यांनी पळायला सुरुवात केली. बाजूच्या उसाच्या शेतात पळत असताना संदीप याला पकडण्यात आले, पण त्याचा भाऊ फरार झाला. त्याला पिंपळनेर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. संदीप्याकडून 5 गुन्हे उघडकीस आले असून 4.5 लाख रुपयांचे दागिनेही हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewade यांच्या मार्गदर्शनाखाली API Shri Dhanraj Jarwal, PSI Shriram Khatavkar, Somnath Gaikwad, Ashok Dubale, Balu Sanap, Rahul Shinde, Vikas Rathod, Ankush Varpe, Ashfaq Sayyad, Manoj Parjane, Vicky Survase, Nitin Wadmare, Siddharth Manjare यांनी मिळून केली. दिनांक 15/11/2025 रोजी पोलीस ठाणे बीड ग्रामीण येथे युवराज शाहूराव चव्हाण यांच्या तक्रारीवरून नोंद घरफोडीच्या गुन्ह्याबाबत बीड LCBचे PI Shri Shivaji Bantewade यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे PI Bantewade यांनी तात्काळ PSI Shriram Khatavkar यांच्या टीमला सदर ठिकाणी रवाना केले. तेव्हा अमोल गणेश रांजवण वय 35 वर्षे राहणार माळीगल्ली बीड हा त्याच्या घरासमोर सायकलवर बसलेला दिसून आला. त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने ही घरफोडी त्याचा मित्र आकाश भोसले राहणार शिवाजीनगर या दोघांनी मिळून केल्याचे सांगितले. अधिक चौकशी केली असता त्याच्याकडून आणखी 2 गुन्हे उघडकीस आले असून त्याच्याकडून 96,000 रुपये सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल अशी एकूण 1,46,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस पिंपळनेर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, LCBचे PI Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Shriram Khatavkar, Rahul Shinde, Somnath Gaikwad, Ashfaq Sayyad, Manoj Parjane, Nitin Wadmare यांनी मिळून केली. आणि आता बातमी PSI Pallavi Jadhav यांच्या कारवाईची. दिंद्रुड पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे तपासावर होता. फिर्यादी तसेच आरोपीचे नातेवाईक यांच्या चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे तांत्रिक पद्धतीने कौशल्यपूर्ण तपास करून पीडित मुलगी व आरोपी यांचे वास्तव्य सोलापूर जिल्ह्यात असल्याचे समजले. त्यावरून दिनांक 13/11/2025 रोजी दुपारी PSI Pallavi Jadhav व त्यांची AHTUची टीम ही पोलीस अधीक्षक यांच्या आदेशावरून सोलापूरकडे रवाना होऊन रात्रीच्या अंधारात पीडित व आरोपीचा शोध घेत होती. शेवटी सकाळी 3 वाजता पीडित मुलगी व आरोपी हे दोघेही केडगाव तालुका करमाळा जिल्हा सोलापूर येथे मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन करमाळा येथे हजर केले व त्यानंतर AHTUची टीम पोलीस स्टेशन दिंद्रुड जिल्हा बीड येथे आली व पीडित मुलगी व आरोपीला तपासकामी पोलीस स्टेशनला हजर केले. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Pallavi Jadhav, police हवालदार उषा चौरे, प्रदीप येवले, अशोक शिंदे, सर्व नेमणूक अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष बीड यांनी मिळून केली. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात आमदार सुरेश धस यांनी गोरगरीब व अल्पभूधारक रुग्णांच्या मदतीसाठी उभारलेला पुढाकार अनेकांच्या जीवनात दिलासा देत आहे. याच मदतीचा लाभ जाट नांदूर येथील अल्पभूधारक शेतकरी कुटुंबातील 63 वर्षीय इंदिराबाई जगन्नाथ पाखरे यांनाही झाला. इंदिराबाई यांना मेंदूचा आजार झाल्याने त्यांच्या कुटुंबावर संकट कोसळले व पाखरे कुटुंब हे आर्थिक अडचणीत सापडले. त्यावरून इंदिराबाई यांचा मुलगा भाऊसाहेब पाखरे यांनी आमदार सुरेश धस यांची भेट घेऊन याबाबत माहिती दिली. आमदार धस यांनी तात्काळ वैद्यकीय सहाय्यता कक्षातील अमर वाळके यांना संपर्क करून मदत मिळवून देण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया जलदगतीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले आणि आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून मेंदूच्या आजारावरील उपचारासाठी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून 50,000 रुपयांची आर्थिक मदत मिळाली. त्यामुळे पाखरे कुटुंबाला मोठा आधार मिळाला. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.